हाय फ्रेंड्स, नमस्कार. आपण बनवत आहे.
आज काय बनवणार आहे तू?
शेंगदाण्याचे लाडू.
शेंगदाण्याचे लाडू. तुला आवडतात का शेंगदाण्याचे लाडू? तर आपण आज शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहेत ना, तर त्यासाठी काय काय घेतले बरं आपण?
शेंगदाणे आणि गूळ.
शेंगदाणे आणि गूळ. तर आपण बघायची त्याची कृती कशी करायची ती. चला तर मग आपण कृती करूया. ओके, तर आपण शेंगदाणे घेतलेत शेंगदाण्याच्या लाडूसाठी. बघू शकता तुम्ही, मी आता हे भाजायला ठेवलेत. हे चांगले भाजून घ्यायचेत आपल्याला. आणि इकडे गूळ पण घेतलाय बारीक करून एकदम. तर आज श्रेया बनवणार आहे शेंगदाण्याचे लाडू, आहे की नाही? चला तर मग आपण शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी चांगले शेंगदाणे भाजून घेऊया पटकन. गॅस फुल करते मी आता.
माझं फुल कर मम्मी.
शेंगदाणे भाजून घेऊया आणि मग शेंगदाण्याचे लाडू करूया.
मम्मी.
आता काही लोक हा तवा बघून म्हणतील की बाई तवा किती घाण आहे, किती काळा झाला आहे. कारण मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं, तवा असा काळा दिसला की लगेच लोक कमेंट्स करतात की तवा किती काळा झाला बाई, घासत जा वगैरे. अरे हा तवा आम्ही भाकरीसाठी पण वापरतो आणि चपातीसाठी पण वापरतो, त्यामुळे तो काळा दिसतोय. त्या तव्यावर जाऊ नका, शेंगदाणे भाजताय त्याच्यावर चांगले आपल्याला लाडू करण्यासाठी. तर मी चांगले शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेणार आहे पूर्ण पांढरे शुभ्र करून. मग आपण त्याचे कूट करून घेऊन मग लाडू करणार आहोत. बघा शेंगदाणे भाजतायत एकदम चांगले. आणि साल काढून घेतली आपण शेंगदाण्याची, गूळ पण घेतला इथे. आता आपण याची पेस्ट करून, म्हणजे पेस्ट म्हणजे बारीक करणार आहोत, मीडियम, खूपच जास्त बारीक नाही करायचं, एकदम मीडियम करायचं. लाडूचं कसं असतं थोडं जाडसर तसं. शेंगदाणे बारीक करून घेतले, जास्त पण बारीक नाही, थोडे मोठे मोठे मध्यम. आणि हा गूळ पण आपण बारीक करून घेतला आहे. आता ह्या दोन्हीला आपण मिक्स करणार आहोत. बघा किती छान पद्धतीने लाडू पण असा गोल तयार होतोय, आणि कारण हे टेक्स्चर खूप छान झालंय. आता आपण एकदम पूर्ण शेंगदाणे आणि गूळ मिक्स करून घेतलाय. आता आपण याचे लाडू बनवणार. श्रेया पण बसली इथं. श्रेया खाऊन बघ बरं थोडंसं, कसं आहे का?
गोड आहे.
गोड आहे का? आता आपण याचे लाडू बनवणार आहोत. लाडू बनवल्यावर तुम्हाला दिसेलच. आपल्या पेजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक आणि फॉलो करा. आणि अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आमचं पेज फॉलो करून टाका नक्कीच. कारण माझा हा सेकंड व्हिडिओ आहे, मी जास्त vlog नाही बनवत, पण इथून पुढे असे छोटे छोटे blog बनवणार आहे. बघू शकता तुम्ही लाडू,
मम्मी, कसा बनवायचा?
की नाही, लाडू किती छान बनलेला आहे.
मम्मी, पण कसा बनवायचा?
असं हातात घ्यायचा, थोडंसं हातात घ्यायचं, असं दाबायचं, गोल गोल असं कर बरं, गोल गोल कर, असं गोल गोल असं असं बघ मी कसं केलंय.
ते फुटायला लागले मम्मी.
फुटतंय, असं जोरात दाब ना त्याला.
अजून ठेवायला लागले. मुदत करायला लागले.
बघ काय का छोटा लाडू केले की नाही मी. आता आपण लाडू पटकन करून घेऊया. ओके, चल सगळ्यांना म्हण सबस्क्राईब करा आमच्या पेजला,
सबस्क्राईब करा आमच्या पेजला, फॉलो करा आणि व्हिडिओ लाईक बी करा, शेअर करा आणि रोज बघत जा आमचे
फॉलो करा, लाईक आणि शेअर करा व्हिडिओ. झाले बघा एकदाचे फायनली लाडू. चला तर मग घ्या बघून लाडू आणि खा लवकर. Bye bye.